पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बांधकाम आणि वास्तुविषयक प्रदर्शन अर्थात क्रेडाई कोल्हापूर आयोजित दालन दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे उद्घाटन येत्या नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी चार वाजता होणार आहे. कोल्हापुरातील महासैनिक दरबार लॉन्स प्रदर्शनाच्या भव्य मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन होणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे असणार आहेत. तसेच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. तसेच क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष Pramod Khairnar, Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष ललित गांधी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार असल्याची माहिती क्रेडाईचे कोल्हापूरचे अध्यक्ष के पी खोत यांनी दिली. या प्रदर्शनामध्ये सुमारे दोनशे स्टॉल असून एका छताखाली शंभरहून अधिक प्रकल्प प्रदर्शित होणार आहेत. त्याचबरोबर बांधकाम साहित्य कंपन्या आणि वित्तीय संस्थांचे स्टॉल देखील उपलब्ध असणार आहेत. यामुळे या संधीचा फायदा नागरिकांनी घ्यावा असं आवाहन दालन दोन हजार चोवीसचे समन्वयक अतुल पवार यांनी केलं आहे.
नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
नमस्कार, मी अतुल पवार. क्रीडाई क्रेडाई कोल्हापूरने यावर्षी दालन दोन हजार चोवीस असा हा प्रॉपर्टी एक्झिबिशनचा उपक्रम नऊ, दहा, अकरा, बारा फेब्रुवारीला सैनिक दरबार हॉल या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी प्रॉपर्टी एक्झिबिशनसुद्धा आहे, तसेच जे काही कन्स्ट्रक्शनला लागणारे रॉ मटेरियलचे सुद्धा इथं स्टॉल्स डिस्प्ले आहेत. त्याप्रमाणे आपल्या प्रॉपर्टीसाठी किंवा नवीन घर बांधण्यासाठी जे काही वित्त स वित्त संस्था पण इथं अवेलेबल आहेत. या दोन हजार चोवीसच्या दालनमध्ये या ठिकाणी plots, flats, row houses, pent houses या सगळ्या गोष्टी अवेलेबल असणार आहेत. तसेच मटेरियलसुद्धा अवेलेबल असणार आहे. वेगवेगळे जे काही मटेरियल कन्स्ट्रक्शनसाठी आलेलं आहे ते सुद्धा इथं अवेलेबल असणार आहे. तसेच या ठिकाणी बँकांचे सुद्धा स्टॉल आहेत की आपल्याला वित्तसंस्था आपल्या घर खरेदीसाठी जे काही कर्ज व्यवस्था लागते त्यासाठी या तीन चार बँकांचे मोठे स्टॉल इथं सगळे राष्ट्रीय असतील, प्रायव्हेट बँका असतील यांचे सुद्धा स्टॉल इथं उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे एका छताखाली सर्व गोष्टी अवेलेबल असल्यामुळे मी अगदी पुणे सोडलं तर पश्चिम महाराष्ट्रामधल्या सगळ्या जिल्ह्यांमधल्या ज्या नागरिकांसाठी कोल्हापूरमध्ये जर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर या ठिकाणी ही चांगली संधी उपलब्ध झालेली आहे. एकाच छताखाली सगळं सर्व गोष्टी अवेलेबल असल्यामुळे इथं तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी घेण्याचे जे काही स्वप्न आहे ते तुम्ही साकार करू शकता. तसेच या ठिकाणी जवळजवळ शंभर बिल्डरनी आपले प्रोजेक्ट्स इथं डिस डिस्प्ले केलेले आहेत आणि एकाच छताखाली हे शंभर प्रोजेक्ट कोल्हापूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असणारे प्रोजेक्ट एकाच छताखाली तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या संधीचा तुम्ही सर्वांनी फायदा घ्यावा आणि क्रीडाई कोल्हापूरतर्फे सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या संधीचा फायदा घेऊन आपण प्रचंड प्रतिसाद द्यावा, आपल्या घराचं स्वप्न साकार करावं. नमस्कार.